Inner wheel क्लबने ऑपरेशन मदत गटाच्या माध्यमातून ऊस तोड कामगार कुटुंबांना मदतीचा हात दिलाय. इनर व्हील क्लबतर्फे ऑपरेशन मदत गटाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातून मंगुट्टी आणि हत्तरगी परिसरात ऊस तोडीसाठी आलेल्या कुटुंबांना मदत करण्यात आली. यामध्ये अन्नधान्य किट, साड्या आणि महिलांसाठी कपडे, लहान मुलांसाठी कपडे तसेच मिठाई आणि बिस्किटे वितरित करण्यात आली. यानंतर महावीर शाळेतील विद्यार्थ्यांना परीक्षा पॅड देण्यात आले. तसेच ऑटोनगरमधील आंबेडकर कॉलनीत सात आठ वर्षांपासून आजारी असलेल्या एका व्यक्तीसाठी एअर बेड, अन्नधान्य किट, शाल आणि कपडे देण्यात आले. या प्रसंगी मेधा शाह, प्रियंका शाह, तेजस्विनी हजारे, राहुल पाटील, सुधीर चौगुले, अनिल चौगुले, सागर गुतगी, नौशाद आणि उत्तम माडगुळकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील गरीब ऊस तोड कामगार कुटुंबे दरवर्षी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधील साखर कारखान्यांमध्ये ऊस तोडीसाठी येतात. ऑपरेशन मदत गटाच्या वतीने प्रत्येक वर्षी बेळगाव, हुक्केरी, खानापूर, गोकाक तालुक्यातील विविध ठिकाणी ऊस तोड कामगार कुटुंबांना मदत केली जाते. यामध्ये महिलांसाठी साड्या व इतर कपडे, पुरुषांसाठी कपडे, लहान मुलांसाठी कपडे, शालेय मुलामुलींसाठी शाळेची पुस्तके, वही, पेन, पेन्सिली, कंपास बॉक्स, खेळणी, महिलांसाठी आरोग्य किट आणि सर्वांसाठी प्रथमोपचार पेटी दिली जाते. Bureau report, K M M Marathi, Belgaum.